असं म्हटलं जातं की माणसापेक्षा प्राणी जास्त प्रामाणिक असतात. तुम्ही त्यांना एकदा जरी खायला दिलं आणि थोडंसं प्रेम आपुलकी दाखवली तर ते मरेपर्यंत तुमच्यावर प्रेम करतात, तुमची साथ शेवटपर्यंत सोडत नाहीत. मालकासाठी पेट म्हणजेच पाळीव प्राणी हा त्याच्या आयुष्यातला एक छोटासा भाग असतो, पण त्याच पाळीव प्राण्यासाठी मात्र मालक हेच त्याचं पूर्ण जग असतं. प्राण्यांनी माणसाचा जीव वाचवल्याच्या अनेक कहाण्या आपण बघत असतो, ऐकत असतो, पण आजची ही कहाणी युनिक आहे, कारण आजच्या या कहाणीमध्ये एका पाळीव पक्षाने पोलिसांना चक्क त्याच्या मालकाचा मर्डरर म्हणजे खुनी पकडून दिला. अमेरिकेत घडलेली ही एक खरी कहाणी ज्याच्यामध्ये झाला होता एक खून. हा एक ब्लाइंड मर्डर होता. खुन्याचा ना कोणता पुरावा होता ना कोणता धागादोरा. खुन्याला पकडण्यासाठी खूप मेहनत करूनही पोलिसांच्या पदरी आली ती निराशा. पण शेवटी पोलिसांनी जेव्हा हार पत्करली तेव्हा पोलिसांच्या मदतीला धावला एक बोलणारा African parrot ज्याचं नाव होतं बड. बड जे काही बोलत होता त्यावरून खुनी कोण आहे ह्याचा अंदाज पोलिसांना आला. पण एका पक्षाची म्हणजेच बडची साक्ष कोर्टामध्ये मान्य करणार कोण, ह्या पेचामध्ये पोलीस पडले. पण शेवटी ह्या बर्डची साक्ष आणि पोलिसांनी चालवलेलं डोकं ह्यामुळे पोलीस खुन्याला पकडण्यात यशस्वी ठरले. नक्की काय घडलं, खुनी कसा मिळाला, बर्डनी कोर्टात साक्ष दिली कशी, हे आज आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. पण त्याआधी नमस्कार, मी डॉक्टर अपर्णा प्रल्हाद निजाई आपल्या sakhi parna या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. जर ह्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. मी ह्या चॅनलवर थोड्याशा हटके वेगळ्या प्रकारच्या true crime stories अपलोड करत असते. याआधी मी 2 crime stories अपलोड केल्या आहेत, जर त्या तुम्ही बघितल्या नसतील तर त्या नक्की बघून घ्या. त्यांची लिंक मी वरती आय बटनमध्ये आणि एंड स्क्रीनला दिली आहे. चला तर आता आपण जाऊ अमेरिकेतील मिशिगनला आणि बघूया ही थोडीशी हटके crime story. अमेरिकेच्या मिशिगन या भागामध्ये सँडलेक नावाचा एक भाग आहे आणि ह्या भागामध्ये मार्टी आणि ग्लेना हे मॅरिड कपल राहत होतं. त्यांना 2 मुलं होती. या दोघांचंही हे दुसरं लग्न होतं. मार्टीचा त्याच्या पहिल्या बायकोशी म्हणजेच क्रिस्टिनाशी डिव्होर्स झाला होता, तर ग्लेनाचा तिच्या नवऱ्यासोबत डिव्होर्स झाला होता. दोघांनाही जुगार खेळण्याचा प्रचंड नाद होता, पण तसा त्यांचा संसार खूप छान चालला होता. एके दिवशी अचानक मार्टीचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यामुळे मार्टी आता पूर्वी इतकं काम करू शकत नव्हता. अर्थातच घराचा भार पडला ग्लेनावर आणि त्यांची आर्थिक ओढाताण सुरू झाली. ॲक्सिडेंटनंतर मार्टीने कॅसिनोला जाणं बंद केलं, पण ग्लेना मात्र जुगाराच्या पूर्णपणे आहारी गेली होती, ॲडिक्ट झाली होती. तिच्या कॅसिनोमध्ये जाण्याला मार्टीचा सक्त विरोध होता आणि म्हणून ग्लेना मार्टीला कळून न देता कॅसिनोमध्ये जायची. जुगार खेळणाऱ्यांना नेहमी एक आशा लागून राहिलेली असते की मी आत्ता जरी हरलो ना तरी मी केव्हा ना केव्हा तरी जुगारामध्ये एवढी मोठी रक्कम जिंकेन आणि श्रीमंत होईन आणि सगळी कर्ज सगळ्यांचं देणं फेडून टाकेल. आणि ह्या आशेवर हे लोक कर्ज घेत राहतात, जुगार खेळत राहतात.
पण ते जेवढे पैसे जिंकतात त्याच्यापेक्षा हजार पटीने जास्त पैसे गमवतात. अशीच काहीशी परिस्थिती ग्लेनाचीही झाली होती. ग्लेना जेवढं कमवायची तेवढं जुगारामध्ये उडवून द्यायची. तिच्या या जुगाराच्या सवयीमुळे ती कर्जाच्या डोंगराखाली बुडत चालली होती. त्यातच तिला ड्रग्सचीही सवय लागली होती आणि या ड्रग्सच्या सवयीमुळे ती डिप्रेशनमध्ये जात होती. अर्थात तिची डिप्रेशनची औषधं चालू होती, पण आर्थिक तंगीमुळे तिने मार्टीला न सांगता ही औषधही बंद करून टाकली होती. मार्टी आणि ग्लेनामध्ये तिच्या या ड्रग्ज घेण्याच्या आणि जुगाराच्या सवयीवरनं खूप भांडणं व्हायची. त्यांचं घर, गाडी हे सर्व EMIवर होतं. एक दोन वेळा तर EMIचे हप्ते वेळेवर न भरल्यामुळे त्यांना बँकेकडनं नोटीस आली होती. त्यावेळी मार्टीने ग्लेनाला हप्ते भरण्यासाठी पैसे दिले होते आणि तिने ते बँकेत न भरता जुगारात उडवले होते. मार्टीला मात्र मी ते बँकेत भरले असं खोटं सांगितलं होतं. आपल्याला लागलेली ड्रग्सची आणि जुगाराची वाईट सवय, वाढलेलं कर्ज, थकलेले बँकेचे हप्ते यामुळे कधी ना कधीतरी गाडी आणि घर ह्याच्यावर बँकेची जप्ती येणार ही भीतीची टांगती तलवार ग्लेनाच्या डोक्यावर सतत होती. अशा काही गोष्टी सोडल्या तर बाकी त्यांचा दोघांचा संसार ठाकठीकच चालला होता. ग्लेना आणि मार्टी यांच्या शेजारीच किब आणि कॉनी नावाचं एक कपल राहत होतं. कॉनी ग्लेना आणि मार्टीला नेहमी जाता येता बघायची. गुड मॉर्निंग, गुड इव्हिनिंग, एखादं स्मितहास्य यांची त्यांच्यामध्ये देवाणघेवाण व्हायची. पण 13 मे 2015ला कोनीला असं जाणवलं की तिने 2 दिवसांपासनं ग्लेना आणि मार्टीला घराबाहेर पडलेलं बघितलेलंच नाही. अर्थात नेहमी दिसणारे हे दोघे जण कसे बरं दिसले नसावेत या विचाराने ती त्यांच्या घराजवळ गेली, त्यांच्या घराचा दरवाजा ठोकला, पण आतून काहीच उत्तर आलं नाही म्हणून तिने त्यांना आवाज द्यायला सुरुवात केली. बराच वेळ झाल्यावरही आतून कोणी रिस्पॉन्स देत नाही म्हणून तिने घराचा दरवाजा थोडासा ढकलला तर तो लगेच उघडला गेला आणि आतलं दृश्य बघून कॉनी जवळजवळ किंचाळतच बाहेर पडली. तिला मार्टी आणि ग्लेना रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर पडलेले दिसले आणि ते बघून ती इतकी घाबरली की तिने ते दोघे जण जिवंत आहेत की मेलेले आहेत हे न बघताच आरडाओरडा करायला सुरुवात केली. तिचं ओरडणं ऐकून आजूबाजूचे लोक तिकडे जमले आणि पोलिसांनाही बोलवलं गेलं. घरातील दृश्य बघून सर्वांची खात्री पटली होती की मार्टी आणि ग्लेना हे दोघेही मेलेले आहेत. पोलिसांनी जेव्हा बघितलं तेव्हा मार्टी खरंच मरण पावला होता, पण जेव्हा पोलीस ग्लेनाच्या जवळ गेले तेव्हा मात्र पोलिसांच्या लक्षात आलं की ग्लेनाचा श्वास चालू आहे. त्यामुळे त्यांनी लगेचच तिला हॉस्पिटलमध्ये भरती केलं. हॉस्पिटलमध्ये ग्लेनाचा इलाज सुरू झाला. ग्लेनाच्या कानाजवळून बंदुकीची गोळी चाटून गेल्यामुळे तिला जखम झाली होती, पण तिच्या जीवाला धोका मात्र नव्हता. मार्टीच्या शरीरात मात्र बंदुकीच्या 5 गोळ्या घुसल्या होत्या. ग्लेना थोडी नॉर्मल झाल्यावर डॉक्टरांनी परमिशन दिल्यावर पोलिसांनी तिचं स्टेटमेंट घेतलं. त्यात ग्लेनाने पोलिसांना असं सांगितलं की मला कानाजवळ गोळी लागली आणि त्यामुळे मी बेशुद्ध पडले, त्यामुळे घरामध्ये नक्की काय घडलं हे मला माहीत नाही, मार्टीचं काय झालं, मार्टीची हत्या कोणी केली हेही मी बघितलेलं नाही.
पोलिसांनी पुराव्यासाठी जंग जंग पछाडलं, पूर्ण घराचा तपास केला, फॉरेन्सिकवाल्यांनाही बोलावलं, शेजाऱ्यांकडे चौकशी केली, कॉल डिटेल्स काढले. हा प्रसंग जेव्हा घडला तेव्हा मार्टी आणि ग्लेनाची दोन्ही मुलं घरात नव्हती. मुलं आल्यावर पोलिसांनी मुलांकडेही चौकशी केली, पण घरात कोणी आल्याचं, फोर्स एंट्रीचं किंवा इतर कोणताही पुरावा पोलिसांना मिळाला नाही. पोलिसांचा संशय ग्लेनावर होता. ग्लेनानेच गोळी झाडून मार्टीचा खून केला आणि नंतर स्वतःला जखमी करून घेतलं असावं असा पोलिसांचा अंदाज होता. पोलिसांनी तिची उलट तपासणीही केली. मार्टीला गोळ्या मारून तू स्वतःला गोळी मारलीस का असा प्रश्न जेव्हा पोलिसांनी ग्लेनाला विचारला तेव्हा तिने पोलिसांना सांगितलं की मी मार्टीवर खूप प्रेम करत होते, त्याच्याशिवाय तर मी जगूच शकत नव्हते, तर मी त्याची हत्या का करेन? ग्लेनाचा जबाब आणि ग्लेनाविरुद्ध कोणतेही पुरावे न मिळाल्यामुळे पोलिसांना हातावर हात धरून बसायला लागलं होतं. ग्लेनावर ते जास्त जबरदस्ती करू शकत नव्हते, कारण ग्लेनाची मानसिक स्थिती अधूनमधून बिघडत होती. या सर्व परिस्थितीमुळेच 13 मे 2015ला मार्टीचा खून होऊनही 2016 उजाडलं तरीही खुनी पकडला गेला नव्हता. पण याच वेळी पोलिसांच्या मदतीला धावला व्हिडिओच्या सुरुवातीला उल्लेख केलेला ग्रे कलरचा African parrot bud. त्याचं झालं असं की बर्ड लोकांची मिमिक्री करायचा, आवाजही अगदी हुबेहूब काढायचा. 2016मध्ये या बर्डचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. व्हायरल झालेल्या ह्या व्हिडिओमध्ये बर्ड फक्त दोनच वाक्य बोलत होता. सुरुवातीला तो शटअप शटअप असं बोलायचा आणि मग जोर जोरात किंचाळत don't shoot don't shoot असं बोलायचा. 1.5 मिनिटाच्या त्या व्हिडिओमध्ये बर्ड सतत हीच वाक्य बोलत होता. पोलिसांनी जेव्हा हा बर्डचा व्हिडिओ बघितला तेव्हा ते सतर्क झाले आणि लगेचच त्यांनी हा African parrot कोणाचा आहे ह्याची चौकशी सुरू केली. तेव्हा त्यांना असं कळलं की हा African parrot क्रिस्टिना नावाच्या महिलेचा आहे आणि ही महिला आहे मार्टीची पहिली पत्नी. खरं तर हा African parrot होता मार्टी आणि क्रिस्टिनाचा. क्रिस्टिना आणि मार्टीचा डिव्होर्स झाल्यानंतरही बर्ड मार्टीच्याच घरी राहिला, पण मार्टीच्या मरणानंतर आणि ग्लेना हॉस्पिटलमध्ये असताना बर्ड एकटाच पडला. आता या बर्डची देखभाल कोण करणार ह्या विचाराने ख्रिस्टिना बर्डला घेऊन तिच्या घरी गेली. अर्थातच पोलिसांनी तातडीने ख्रिस्टिनाला बोलावून घेतलं आणि तिला बर्डबद्दल विचारलं तेव्हा तिने सांगितलं की देखभाल करण्यासाठी म्हणून जेव्हापासून बर्डला तिने घरी आणलं तेव्हापासून बर्ड सतत मार्टीच्या आवाजामध्ये काहीतरी बोलत होता. सुरुवातीला तो नक्की काय बोलतोय हे तिला अजिबात समजलं नव्हतं, पण नंतर मात्र बर्डचं बोलणं तिला स्पष्टपणे कळलं. त्याची मार्टीच्या आवाजातली शटअप आणि don't shoot ही दोन वाक्य ऐकून ख्रिस्टिनाला असं वाटायला लागलं की बर्डने मार्टीचा खून होताना बघितलेलं असावं आणि मार्टीने मरण्याच्या आधी बोललेली ही दोन वाक्य सतत बोलून तो ख्रिस्टिनाला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत असावा. हे ऐकून पोलिसांनी साहजिकच ख्रिस्टिनाला विचारलं की मग इतकं सगळं माहीत असताना तू पोलिसांकडे का बरं नाही आलीस? या पोलिसांच्या प्रश्नाला ख्रिस्टिनाने उत्तर दिलं की बर्डच्या म्हणजेच एका पक्षाच्या बोलण्यावर कोण बरं विश्वास ठेवणार?
पोलिसही तिच्यावर विश्वास ठेवतील की नाही ह्या शंकेने ती पोलिसांकडे गेली नाही. मात्र तिने हा बर्डचा व्हिडिओ शूट केला आणि तिच्या फ्रेंड्सना पाठवला. तिच्या फ्रेंड्सने तिला सांगितलं की हा व्हिडिओ तू एखाद्या टीव्ही चॅनलला दे आणि तिने तेच केलं. नेमका एका टीव्ही चॅनलने तो व्हिडिओ टीव्हीवर दाखवला आणि तो पोलिसांनी बघितला. याचबरोबर ख्रिस्टिनाकडून पोलिसांना ग्लेना ही थोडीशी तापट आणि स्वार्थी असल्याचीही माहिती मिळाली. मार्टीच्या आवाजात बोलणाऱ्या बर्डने पोलिसांना एक मोठा क्लू दिला होता आणि त्यावरून पोलिसांनी आता अंदाज लावायला सुरुवात केली की सुरुवातीला बर्ड बोलत असलेलं शटअप शटअप हे वाक्य मार्टी कोणाला तरी रागाने बोलतोय, तर गोळी मारणाऱ्या व्यक्तीला तो don't shoot don't shoot बोलत आहे हे त्यांना समजलं. पोलिसांनी एक वर्षापूर्वीच्या खुनाची केसची फाईल परत ओपन केली, सर्व पुरावे परत तपासून बघितले, एक्सपर्ट्सची मदत घेतली आणि त्यावेळेला पोलिसांना असं लक्षात आलं की ही वाक्य मार्टी कोणातरी ओळखीच्या माणसाला उद्देशून बोलतोय आणि ही व्यक्ती दुसरी तिसरी कोणीही नसून ग्लेनाच आहे. पण बर्डच्या ह्या बोलण्याचा, ह्या साक्षीचा कोर्टामध्ये काहीही उपयोग नाही हे पोलिसांना चांगलंच माहीत होतं. मग नक्की करायचं तरी काय ह्या विचारात असतानाच पोलिसांनी ग्लेनाला परत एकदा चौकशीसाठी म्हणून उचललं. तिला त्यांनी बर्डची ही क्लिप दाखवली आणि पोलिसांनी तिला सरळ सरळ सांगितलं की आम्हाला तपासामध्ये कोणताही फोर्स एंट्रीचा किंवा बाहेरून एखादा माणूस घरी आलेल्याचा पुरावा मिळाला नाही, त्यामुळे आमची पक्की खात्री आहे की मार्टीचा खून तूच केलायस आणि तो खून करून तू स्वतःला गोळी मारून जखमी करून घेतलंस. त्यांनी ग्लेनाची थोडीशी पोलिसी खाक्यामध्ये चौकशी केल्यावर पोलिसांच्या चिकाटीपुढे ग्लेनानी हार मानली आणि जवळजवळ 1 ते 2 वर्ष दाबून ठेवलेलं सत्य तिने पोलिसांना सांगितलं. जुगार खेळण्याच्या आणि ड्रग्सच्या तिच्या या सवयीमुळे ती पूर्णपणे कर्जबाजारी झाली होती आणि बँकेचे हप्ते थकल्यामुळे गाडी घर दोन्ही जप्त होण्याच्या मार्गावर होतं. ते हप्ते भरण्यासाठी मार्टीने तिला दिलेले पैसे तिने जुगारात उडवले होते. यामुळे त्यांची अगोदरच होणारी भांडणं आता खूप वाढली होती. रोजच्या ह्या भांडणाला, कटकटीला ती कंटाळली होती आणि त्यामुळे ही कटकट कायमची मिटवण्यासाठी तिने मार्टीचं तोंड बंद करायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे तिने मार्टीला 5 गोळ्या मारल्या आणि ह्या खुनापासून स्वतःला अलिप्त ठेवण्यासाठी तिने स्वतःच्या कानाजवळ एक गोळी अशी मारली की त्यामुळे ती मरणार तर नाही, पण तिला जखम होईल आणि पोलिसांना तिचा संशय येणार नाही. पोलिसांनी पुरावा म्हणून ग्लेनाकडनं पिस्तूल जप्त केलं आणि ग्लेनाला मार्टीच्या खुनाच्या आरोपाखाली अटकही केलं. ते पिस्तूल, त्या पिस्तुलातल्या मार्टीच्या शरीरात असलेल्या गोळ्या, त्याचप्रमाणे पिस्तुलावरचे तिच्या बोटांचे ठसे आणि मार्टीला तिचा मारण्याचा मोटिव्ह ह्यामुळे पोलिसांना ही केस कोर्टामध्ये जिंकणं सोपं गेलं आणि कोर्टानेही ग्लेनाला मार्टीच्या खुनाबद्दल दोषी ठरवलं. पण या केसचा खुनी मिळण्याच्या मुळाशी होता बर्ड, African parrot. घरामध्ये कोणीही नाही असं समजून ग्लेनाने मार्टीचा खून केला खरा, पण पिंजऱ्यामध्ये बंद असलेल्या या बर्डला मात्र ती पूर्णपणे विसरून गेली होती.
मार्टी आणि ग्लेनाचं सुरू झालेलं भांडण, ग्लेनाने काढलेलं पिस्तूल आणि उगीच धमकी देत आहे असं वाटून मार्टीने म्हटलेलं शटअप हे वाक्य, ग्लेनाने पिस्तूल ताणताच मार्टीने घाबरून म्हटलेलं don't shoot, हे सर्व पिंजऱ्यात असलेला बड उघड्या डोळ्यांनी बघत होता. आपल्या लाडक्या मालकाची शेवटची ती दोन वाक्य त्या इमानदार पक्षाने बरोबर लक्षात ठेवली आणि जेव्हा त्याची मालकीण क्रिस्टीना त्याला घेऊन गेली तेव्हा तिला तो मार्टीच्या खुनाचा पुरावा देत राहिला. क्रिस्टीनाला समजेपर्यंत बड सतत ही दोन वाक्य बोलत राहिला. अशा प्रकारे 1 ते 2 वर्ष न उलगडलेल्या खुनाच्या केसचा साक्षीदार बनून बडने पोलिसांना मार्टीच्या खुन्यापर्यंत पोहोचण्याला मदत केली. असे असतात प्राणी, मालकांवर जीवापाड प्रेम करणारे. हे मुके जीव काहीही न बोलता माणसाला प्रेम, त्याग, विश्वास, इमानदारी ह्या गोष्टी शिकवून जातात. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का, ही कथा आवडली का, हे मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आजच्या ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, चॅनलही सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.